नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जिल्हा न्यायालयामध्ये सफाईगार पदासाठी जी भरती निघालेली आहे त्या भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे ह्याबद्दल आपण सविस्तर बघूया. जिल्हा व सत्र न्यायालय लातूर भरती प्रक्रिया 2024. पदाचे नाव असणार आहे सफाईगार या पदासाठी भरती केली जाणार आहे. जिल्हा न्यायालय आस्थापनावरील सफाईगार या पदाकरिता 10 उमेदवाराची निवड सूची आणि 3 उमेदवाराची प्रतीक्षा सूचीनुसार सूची तयार म्हणजे 13 जागेसाठी इथे भरती केली जाणार आहे. पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे इथे अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे बदललेली आहे. इथे ऑफलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. आता हा ऑफलाईन अर्ज कसा करायचा आहे तर पात्र उमेदवारांसाठी जाहिरातीमध्ये दिलेल्या नमुन्यातील, म्हणजे आता इथे त्यांचा एक अर्जाचा नमुना असणार आहे, तो अर्जाचा नमुना त्यांच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो अर्ज फॉर्म डाउनलोड करून प्रिंट करू शकता. त्यासोबत आवश्यक कागदपत्राच्या स्वयंप्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला इथे जोडायची आहे. नोंदणीकृत म्हणजे स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला इथे सेंड करायचा आहे. जो अर्ज आहे तुम्हाला स्पीड पोस्टद्वारे पाठवायचा आहे. त्याचबरोबर तसेच लिफाफ्यावर सफाईगार या पदासाठी अर्ज नमूद करावे. म्हणजे ज्या लिफाफ्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवणार आहे, अर्ज पाठवणार आहे, त्याच्यावरती सफाईगार हे पद मेन्शन करणं गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीत बाय हँड अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. बाय हँड म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन देऊ शकत नाही, तुम्हाला स्पीड पोस्टनेच अर्ज पाठवायचा आहे. आता अर्ज कुठे पाठवायचा आहे तर प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय लातूर ह्या दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज सेंड करायचा आहे. सफाईगार हे पद असणार आहे. निवड सूचीसाठी 10 जागा, प्रतीक्षा सूचीसाठी 3 जागा, अशा एकूण 13 जागेसाठी भरती होणार आहे. त्याचबरोबर अर्हता काय असणार आहे तर इथे त्यांनी शैक्षणिक पात्रता कुठलीही सांगितलेली नाही आहे. म्हणजे अशिक्षित उमेदवार पण, ज्यांना फक्त लिहिता वाचता येतं असे उमेदवार पण इथे ह्या पदासाठी अप्लाय करू शकतात. अर्हता दिलेली आहे सुदृढ शरीरयष्टी आणि सफाईगार पदाच्या कामासाठी सर्व अर्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची शरीरयष्टी चांगली असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सफाई स्वच्छता उपकरणे हाताळण्याचा अनुभव तुम्हाला जर इथे असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल, पण त्याची आवश्यकता नाही आहे. जर असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल. एज लिमिट काय दिलेली आहे, वयोमर्यादा दिलेली आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवाराचं वय 18 कमीत कमी असणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम 38 वर्ष दिलेले आहे ओपन कॅटेगरीसाठी. रिझर्व कॅटेगरी म्हणजे राखीव प्रवर्गातील उमेदवार 43 वर्षापर्यंत इथे अप्लाय करू शकतात. कुठलीही परीक्षा फीज इथे चार्ज केली जाणार नाही आहे. वेतन तुम्हाला 15,000 रुपये ते 47,600 दरम्यान मिळू शकतो. आणि अर्ज पोहोचवण्याची अंतिम दिनांक असणार आहे 14 मे 2024. 14 मेपर्यंत तुमचे इथे अर्ज पोहोचले पाहिजे. त्यानंतर जर तुमचे अर्ज पोहोचले तर ते अर्ज बाद करण्यात येतील, ते अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. आता इथे ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करा. ॲप्लिकेशन फॉर्म तिथे अवेलेबल आहे, तो डाउनलोड करा, फिलअप करा आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्ही 14 मेपर्यंत पोहोचतील अशा बेताने अर्ज सेंड करा. धन्यवाद मित्रांनो.